नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सिंहगड अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या पूर्ण भारतामध्ये एक ज्वलंत विषय चालला आहे, तो म्हणजे electioncommission म्हणजेच निवडणूक आयोग. तर तो इश्यू एक्झॅक्टली काय आहे, त्याच्या एवढा वादाचा विषय का तयार झाला आहे, तर त्याची आपण सगळी चर्चा करणार आहे. तर ठीक आहे, ते आपण बघूयात. आता बघा, हे बघत असताना आता आपण काय बघणार आहे आपल्या current सिरीजमध्ये, ह्या बुलेट पॉईंट्स आपण जी एक नवीन सिरीज सुरू केली चालू घडामोडीची, ती त्याच्यामध्ये बघा महत्त्वाचे मुद्दे काय आहेत. महत्त्वाचे मुद्दे बघत असताना इथं बघा, हा जो electioncommission आहे, निवडणूक आयोग, निवडणूक आयोग, तर निवडणूक आयोग हा महत्वाचा चर्चेत काय, हा चर्चेत काय आणि सुप्रीम कोर्टाचं ह्याच्यावर म्हणणं काय, त्यानंतर जे मुख्य निवडणूक आयुक्त आहे त्यांची आतापर्यंत नियुक्ती कशी होत होती आणि आता जो मोदी सरकारने नवीन कायदा आणलाय, कुठला नवीन कायदा, त्यालाच अधिनियम म्हणतो, तो एक्झॅक्टली काय आणि त्याच्यामध्ये वादाचा जो विषय तो काय, ह्याची सगळी आपण चर्चा करणार आहेत. ठीक आहे, तर आपण वन बाय वन बघूयात. आता बघा, ह्याच्यामध्ये gyaneshkumar जे आता नवीन मुख्य निवडणूक आयुक्त झालेत gyaneshkumar, त्यांच्या संदर्भात आपण बघणार आहे. ते बघत असताना इथं दोन तीन गोष्टी आहेत की त्यांना 26वं मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांना नियुक्ती केलंय. कधी? 19 फेब्रुवारी 2025 पासून. आता बघा, यांची निवड करण्यात आलेली आहे आणि ते ह्याच्या अगोदर ते निवडणूक आयुक्त होते, पण ते आता जे काय current विद्यमान जे राजीव कुमार होते ते त्यांचा कार्यकाळ समाप्त होत आलाय आणि त्यांच्यानंतर त्याच्या जागी काय केलंय, gyaneshkumar यांची निवड केलेली. आता बघा, ह्याच्यासाठी एक समिती होती मोदींच्या अध्यक्षतेखाली, 3 सदस्यीय निवड समिती. तर त्यांची सोमवारी सायंकाळी बैठक पार पडलेली आहे. त्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह होते आणि लोकसभेतील विरोधी जे पक्षनेते होते ते राहुल गांधी, हे दोन्ही सदस्य सहभागी होते आणि त्यांच्या डिसिजननुसार ह्यांची नियुक्ती झाली. तर ठीक आहे, लक्षात ठेवा परीक्षा दृष्टीने gyaneshkumar नवे मुख्य निवडणूक आयुक्त कितवे, तर 26वे. आता पुढे बघा, निवडीची घाई का? आता एक्झॅक्टली हे स्टेटमेंट काय सांगताय, निवडीची घाई का? आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्हाला तर तुम्हाला व्यवस्थित बघायला मिळेल की हा डिबेटचा विषय का झालाय, हा वादाचा विषय का झालाय. आता बघा, काँग्रेसने सवाल केलाय किंवा विरोधी पक्षाने हा सगळा सवाल केलाय, एवढी तुम्ही घाई का केली? त्याच्या मागे बघा आक्षेप काय, केंद्र सरकारने 2023 मध्ये केलेल्या कायद्यात निवड समितीमधून सरन्यायाधीश यांना वगळण्यात आले.
सरन्यायाधीशाऐवजी सदस्य म्हणून केंद्रीय मंत्र्यांचा समावेश करण्यात आला. म्हणजे त्यांना ह्यात काय म्हणायचंय, पूर्वी जे निवड समितीत जे भारताचे मुख्य न्यायमूर्ती आहेत त्यांचं स्थान होतं, त्यांना बाजूला काढून त्याच्याऐवजी केंद्रीय मंत्र्यांना घेतलं. मग हे का घेतलं? न्यायाधीशाला तुम्ही बाजूला का काढलं, म्हणजे CJIला, भारताच्या सरन्यायाधीशांना. ठीक आहे. त्यामुळं आता बघा, जी काय आता निवड समिती झाली, आता ती कशी झाली आपण बघू. त्या निवड समितीमध्ये एक तर पंतप्रधान, एक केंद्रीय मंत्री आणि विरोधी पक्ष असे तीनच लोक राहिले. कोण? पंतप्रधान, त्यांच्या अंडरमधले असणारे केंद्रीय मंत्री आणि तिसरं विरोधी पक्षनेता, ह्या तीन जणांचीच निवड समिती झाली. आता नेमका हितच विषय तयार झालाय, कारण कुणाचाही बहुमत कुणाचं होणार, शेवटी सरकारचंच होणार. कारण तीनपैकी दोन हे सरकार पक्षाचे राहणार आणि एकच विरोधात राहतंय, म्हणजे बहुमत हे कायम सरकारकडे राहणार, हा वादाचा विषय असं त्यांना म्हणायचं, हे तीन जण. त्यामुळं आता बघा, पूर्वी कसं होतं की सरन्यायाधीश त्यात सामील असायचे, म्हणजे 4 जणांचं पीठ होतं, मग 4 जण मिळून सहमतीने डिसिजन घेत होते. पण आता हे तर ह्याच्यामध्ये सरन्यायाधीश राहिलेले नाहीत. आता पुढे बघा, सरन्यायाधीशांना वगळल्यामुळं निपक्ष निवड होऊ शकत नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. ट्रान्सपरन्सी नावाची गोष्ट इथे दिसत नाही असं काँग्रेसचं म्हणणं आहे किंवा जे विरोधी पक्षनेता आहे त्यांचं म्हणणं आहे. आता ही निवडीची घाई का केली, तर 19 फेब्रुवारीच्या किंवा त्याच्या आजूबाजूला जे सुप्रीम कोर्टात आहे तो रिझल्ट येईल आणि त्याच्या आतच सोमवारी त्याच्या अगोदर 2 दिवस बैठक घेतली आणि gyaneshkumar यांची नियुक्ती जाहीर केली. हा एक वादाचा विषय. तर एक्झॅक्टली ही प्रोसेस काय आपण बघू. आता बघा, केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार मंगळवारी निवृत्त होत असल्याने तर 5 जणांच्या नावामधून gyaneshkumar यांची बिनविरोध निवड केली गेली. ठीक आहे. त्यानंतर बघा, याच्यावर या प्रक्रियेवरील शंकांमुळे अविश्वासाची भावना सगळ्यांमध्ये निर्माण झालेली इथं दिलेलं आहे त्यांनी. लोकसभेमधील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आक्षेप नोंदवलेला आहे आणि त्यांनी काय म्हटलंय पुढं की केंद्रीय निवडणूक आयुक्ताच्या निवडी संदर्भात नवा कायदा करण्यात आला असून त्यानंतर पहिल्यांदाच समितीची बैठक झाली. बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदीसह केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, राहुल गांधी उपस्थित होते. आता बघा, हे डिसिजन झाला खरं, पण ह्याच्या मागची बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपल्याला बघावं लागतील, ते आपण वन बाय वन बघूयात. ठीक आहे. आता हे बघा, हे त्याचंच दिलंय, हे नवीन त्यांना जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, न्यूजपेपरचे आर्टिकल आहे. आता इथं बघूयात आता एक्झॅक्टली काय विषय आहे. आता बघा, पहिल्यांदाच ही अशी, कारण 23ला कायदा केला, कधी 2023ला कायदा केला आणि त्या कायद्यानुसार पहिल्यांदाच ही निवडणूक प्रक्रिया राबवली गेली. आता विषय कुठून सुरू झालाय की ज्या वेळेस एक जुने पूर्वीचे एक निवडणूक आयुक्त होते अनुपचंद्र पांडे, हे रिटायर झाले आणि त्याच्यानंतर ह्या गोष्टी सुरू झाल्या. आता बघा, पंतप्रधान अध्यक्ष असणाऱ्या समितीद्वारे त्यांची नियुक्ती केली जाते. कोणाची? मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर नियुक्त निवडणूक आयुक्त यांची. आता बघा, त्यासाठी त्यांनी एक कायदा केला. त्या कायद्याचं हे नाव आहे. काय नाव आहे? मुख्य निवडणूक आयुक्त आणि अन्य निवडणूक आयुक्त नियुक्ती सेवा शर्ती आणि कार्यकाळ अधिनियम 2023. म्हणजे हा कायदा केलाय. ठीक आहे, हा कायदा इथं केला गेलाय. आता ह्याच्यात बघा, ह्याच्यामध्ये हा जो कायदा केला, ह्या कायद्यातल्या सुप्रीम कोर्टच्या सरन्यायाधीशाला हटवण्यासंदर्भात जे एक नवीन वादळ निर्माण झाले, त्या संदर्भात जे एक बिनसरकारी संघटना NGO, Association for Democratic Reform ADR आणि इतर हे सगळे मिळून सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली की म्हणे निपक्षपातीपणे जी काही गोष्ट व्हायला पाहिजे ती इथं दिसत नाही. म्हणजे हे जो कायदा केला ह्या कायद्याच्या विरोधात ते कोर्टात गेलेत. आता बघा, त्यावेळेस प्रशांत भूषण यांनी ती बाजू मांडलेली त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये त्यांनी हा इश्यू मांडला की सरन्यायाधीश यांना या समितीमध्ये का घेतलं गेलं नाही. कुठली समिती? जी मुख्य निवडणूक आयुक्त आहे आणि इतर निवडणूक आयुक्त आहे ह्यांना जी निवड करण्याची समिती आहे त्याच्या संदर्भात त्यांनी तिथं बातचीत केलेली. आता पुढे बघा, जो इश्यू सुरू झालाय ते खरा कुठून झाला तर इथून सुरू झालेला आहे. 2 मार्च 2023 रोजी पूर्वी 5 न्यायाधीशांचं पीठ होतं. तर त्या पीठाच्या वेळेस एक केस बाहेर आलती. त्या केसचं नाव आहे अनुप बरनवाल विरुद्ध भारत सरकार, हा 2023चा खटला. या खटल्यापासून तर खरी सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये निवडणूक आयोगासंदर्भात काही गोष्टी सुप्रीम कोर्टने म्हटलेल्या आहेत. तर त्यांचं असं म्हणणं होतं, जी निवडणूक आयोगाची नियुक्ती आहे त्याची कार्यकारी यंत्रणेचा हाती देणं विनाशकारी किंवा चुकीचं आहे असं त्यांना म्हणायचं आहे. कुणाला? सुप्रीम कोर्टने. म्हणजे पहिल्यांदा ह्या बनरवालच्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हटलंय की बाबा तुम्ही गव्हर्नमेंटच्या हातामध्ये पूर्ण निवडणूक आयोगाची नियुक्ती देणं हे चुकीचं आहे असं त्यांना म्हणायचंय. का? तर तिथं देशासाठी ते हितकारक नाही. पुढे बघा, तर त्यांनी पुढं असं म्हटलंय सुप्रीम कोर्टनी की जे काय निवडणूक आयोग आहे त्याच्या नियुक्तीसाठी एक प्रक्रिया पाहिजे. तर ती प्रक्रिया काय की त्याची नियुक्ती निवडणूक आयोगाची हे राष्ट्रपतीद्वारे होईल, पण ती कशी? त्याच्यामध्ये हे लोक पाहिजेत, एक पंतप्रधान, लोकसभेचा विरोधी पक्षनेता आणि जर विरोधी पक्षनेता नसेल किंवा सर्वात मोठ्या पक्षाचा नेता पाहिजे, हे दोन, आणि तिसरं भारताचे सरन्यायाधीश. असे यांनी एक प्रक्रिया सांगितली की ह्या प्रक्रियेने तुम्ही काय करा, निवड करा किंवा तो कायदा करा. आता असं का सांगितलं? पूर्वी कायदा होता, 1991चा कायदा होता, पण त्या कायद्यामध्ये प्रोसिजर सांगितली नव्हती की निवडणूक आयोगाचे जे काय कमिशनर आहेत, आयुक्त आहेत, निवडणूक आयुक्त, त्यांची सिलेक्शन कसं करायचं. तर ती प्रोसेस, ती प्रक्रिया तुम्ही ह्या पद्धतीने राबवा, असं हे नवीन ह्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन सुप्रीम कोर्टने मांडलं. आता इथून इश्यू सुरू झाला. मग आणि संसद ह्याच्यावर काय करू शकते, या नियुक्ती प्रक्रियेवर कायदा करू शकते, असं सुप्रीम कोर्ट ह्या केसमध्ये म्हटलेलं आहे. आता हे झालं ह्या केसच्या संदर्भात आणि हिथून चक्र फिरलेले आहेत. मग आता आतापर्यंत जे electioncommisioner आहेत, निवडणूक आयुक्त आहेत, त्यांची नियुक्ती कशी व्हायची ते आपण बघू. आता आतापर्यंत नियुक्त कशी ही पद्धत होती, पूर्णपणे ही केंद्र सरकारच्या हातामध्ये होती. कुणाच्या हातामध्ये? केंद्र सरकारच्या हातामध्ये. आणि ह्या केंद्र सरकारच्या हातामध्ये असल्यामुळं ह्याच्यामध्ये 2 ते 3 गोष्टी बघायला मिळाल्या, कारण पूर्ण कंट्रोल हे केंद्र सरकारचं राहायचं आणि जी काही शिफारस केली त्याची यादी राष्ट्रपतीकडे जायची आणि राष्ट्रपती काय करायचे, जे काय निवडणूक आयुक्त आहेत, त्यांची काय करायचे, निवड करायचे. पण ह्याच्यामध्ये एक गोष्ट होती, पहिल्या जी काय ओल्ड सिस्टम आहे त्याच्यामध्ये काय होती की ह्याच्यामध्ये कमतरता कुठली होती की विरोधी पक्षनेत्याची भूमिका इथं दिसत नाही किंवा विरोधी पक्ष यांची भूमिका दिसत नाही. कारण अपोजिशन, लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष किंवा विरोधी पक्षनेता यांची भूमिका फार महत्वाची आहे. कारण सत्तेत असणारे, सत्तेला विरोध करणारे हे असल्याशिवाय लोकशाही बॅलन्स राहत नाही. ते त्याच्यामध्ये ती बॅलन्स सिस्टम ती बिघडून जाते. आणि इथं ते नेमकं दिसत होतं की बाबा डायरेक्ट केंद्र सरकार काय करायचं, त्यांना electioncommission जे कमिशनर आहेत त्यांना अपॉइंटमेंट करायचं, पण इथं विरोधी पक्षाची भूमिका दिसत नव्हती. त्यामुळे लोकशाहीसाठी ही चांगली गोष्ट नाहीये. मग लोकसभामधले विरोधी नेत्याचं स्थान काय ह्याच्यावर बी प्रश्नचिन्ह निर्माण होत होता. मग ही सगळी गोष्ट आतापर्यंतची जी सिलेक्शन प्रोसिजर आहे त्याच्या होती. पुढे बघा, आता जे सध्याचं निवडणूक आयोग आहे, राज्यघटनेमध्ये त्याची काय तरतूद आहे हे आपण बघतोय. तर काय की जे काय राज्यघटनेमध्ये दिलंय ते काय दिलंय एक्झॅक्ट ते आपण बघून घेऊ. आता राज्यघटनेमध्ये कलम 324 मध्ये निवडणूक आयोगाच्या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. तर आता बघा, जी सदस्य संख्या आहे किंवा त्याचं कार्य आहे संसद त्याच्या कायद्यानुसार करू शकतं. राष्ट्रपती पंतप्रधानाच्या अध्यक्षखाली केंद्रीय मंत्री परिषदेच्या सल्ल्यानुसार त्याची नियुक्ती करील. आता जे काय निवडणूक आयुक्त राहील त्यांचा कार्यकाळ किती राहील, एकतर 6 वर्ष राहील किंवा 65 वर्ष राहील. आता 6 वर्ष आणि 65 वर्ष ही भानगड काय, त्यांचे सिलेक्शन झाल्यानंतर 6 वर्षाची टर्म कंप्लीट करू शकतात किंवा वयाच्या 65 वर्षापर्यंत ते तिथं राहू शकतात, असं घटनेमध्ये आहे. पुढे बघा, जे मुख्य निवडणूक आयुक्त आहे यांनी एक प्रमुख म्हणून ते काम करतात, ठीक आहे. आणि जर निवडणूक आयुक्ताला जर काढायचं म्हटलं तर सरन्यायाधीशाला जसं हटवलं जातंय, पदच्युत केलं जातं, त्याप्रमाणे त्यांना काढलं जातं. म्हणजेच काय, भारताच्या सुप्रीम कोर्टच्या न्यायाधीशाला जर हटवायचं म्हटलं तर दोनच कारणाने हटवू शकतात. पहिलं कारण येतं अकार्यक्षमता आणि दुसरं येतं गैरवर्तन. ह्याच पद्धतीने आपण निवडणूक आयुक्ताला काढू शकतो. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हे दोन कारण जर द्यायचं म्हटलं तर समजा तुम्ही ती प्रोसिजर करायची म्हणजे संसदेद्वारे ती प्रोसिजर करावं लागते आणि संसदेमध्ये विशेष बहुमताने ते जे काय प्रस्ताव आहे तो ठेवून तो पारित करून त्यांना हटवावं लागतं. हे एवढं सोपं नाही, कारण संसदेला विशेष बहुमत म्हणजे जवळपास 203 बहुमत लागतं. एवढी म्हणजे हे एकदम म्हणजे काय म्हणतात वेगळी प्रोसिजर आहे, ही सहजासहजी त्यांना काढू शकत नाही असं त्यांनी दिलंय. म्हणजे हे का दिलंय तर जे काय निवडणूक आयोग आहे त्यामधले जे लोक आहेत, जे मुख्य निवडणूक म्हणजे आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त यांना ते फेअरली काम करावं किंवा त्यांना ती सिक्युरिटी नावाची गोष्ट तिथं प्रोव्हाइड केली गेलेली, म्हणून हे सगळं तिथं दिलेलं आहे. ठीक आहे, हे झालं आपलं बेसिक कशा संदर्भात, जे काय निवडणूक आयोग आहे त्याच्या संदर्भात. ठीक आहे, आता पुढे बघा, पूर्वी निवडणूक आयोगाच्या संदर्भात काही समित्या होत्या, तर कुठल्या समित्या होत्या त्या आपण बघू. ह्याच्यामध्ये तारकुंडे समिती होती. ती समिती 1975 ला गठीत केली गेली. त्याच्यामध्ये त्यांचं काय म्हणणं होतं, जे काय निवडणूक आयोग आहे त्याच्यामधले आयुक्तांना नेमणूक करताना ह्याच्यामध्ये जी निवड समिती आहे त्याच्यामध्ये प्राईम मिनिस्टर म्हणजे प्रधानमंत्री, लोकसभेचा विरोधी पक्षनेता आणि भारताचे सरन्यायाधीश असे 3 लोक पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, कोणाचं, तारकुंडे समितीचं. त्यानंतर पुढची समिती आली दिनेश गोस्वामी समिती 1990 ला. ह्यांनी सुद्धा सेम शिफारशी केलेल्या आहेत. काय, प्रधानमंत्री पाहिजे, लोकसभेतला विरोधी पक्षनेता पाहिजे आणि तिसरं कोण पाहिजे, भारताचे सरन्यायाधीश. असे 3 जणांच्या निवड समितीनुसार निवडणूक आयुक्तांची नियुक्ती होईल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर दुसरा प्रशासकीय सुधारणा आयोग रिपोर्ट 2007 ह्याच्यामध्ये सुद्धा हेच गोष्टी म्हणल्यात आणि ते अजून असं म्हटले की कायदा मंत्री सुद्धा ह्याच्यात असावं किंवा राज्यसभेचा उपसभापती यांना सुद्धा स्थान देण्यात यावं असं त्यांचं म्हणणं आलंय. म्हणजे निवडणूक आयोगाच्या संदर्भात हे काय जे वेगवेगळ्या समित्या आहेत, तारकुंडे समिती असेल किंवा दिनेश गोस्वामी समिती असेल किंवा दुसरा प्रशासकीय सुधारणा आयोग असेल, यांचं हे ऑब्झर्वेशन राहिलेलं आहे. पुढे बघा, 2015, 2017, 2021 आणि 2022 ह्याच्यामध्ये असे काही सुप्रीम कोर्टामध्ये खटले आलेले आहेत. त्या खटल्यामध्ये बी सुप्रीम कोर्टनी बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, 15, 17, 21 आणि 22 ह्या खटल्यामध्ये. त्यानंतर बघा 23 ऑक्टोबर 2018 म्हणजे एक याचिका आलती, त्या याचिकेवर 2015च्या संदर्भात काय विचार करावा असं सुप्रीम कोर्टने म्हटलंय. कधी? 2018ला 15च्या संदर्भात जे ऑब्झर्वेशन मांडले त्या संदर्भात त्यांनी चर्चा करायला लावलेली. या ठिकाणी बघा 2 न्यायाधीशाच्या खंडपीठाकडे ते केस गेलेली आणि त्यावेळेस ह्या खंडपीठाने काय म्हटलंय की बाबा कलम 324 ची जी व्याख्या आहे, आता ही कुठं आहे कलम, तर राज्यघटनेमध्ये. कशामध्ये? राज्यघटनेमध्ये. तर या कलमावर एक सखोल चर्चा झाली पाहिजे असं सुप्रीम कोर्टचं म्हणणं आहे. आणि याआधी भारताच्या निवडणूक आयोगाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात यावर चर्चा नाही झाली म्हणून संविधानिक खंडपीठाकडे पाठवले. कुठल्या? इलेक्शन कमिशनच्या गोष्टी. ठीक आहे, एक बेसिक आहे की बाबा पूर्वी काय काय गोष्टी घडल्या, 2023चा जो कायदा आणला त्याच्या अगोदरच्या सगळ्या ह्या गोष्टी. आता पुढे बघा, 2023ला जो कायदा आणला तो हा कायदा आहे. आता ह्याच्यामध्ये वादाचा विषय काय ते आपण बघूयात. मेन आता ह्याच्यामध्ये बघा, ह्या कायद्याचं नाव काय? मुख्य निवडणूक आयुक्त आणि अन्य निवडणूक आयुक्त नियुक्ती सेवा शर्ती आणि कार्यकाळ अधिनियम 2023. अधिनियम 2023 हा कायदा गव्हर्नमेंटने आणलेला आहे, मोदी सरकारने. मग ह्याच्यामधलं जे कलम 7 आहे, कलम 7 हे थोडं वादाचं राहिलेलं आहे. का राहिले ते आपण बघू. आता जे काय इलेक्शन कमिशन आहे त्याची नियुक्ती कशी होईल ह्या संदर्भात ती चर्चा करत आहे. मग आता सिलेक्शन होताना डायरेक्ट पंतप्रधान निवड करतील का? नाही. त्याच्या अगोदर काही लोक जे काय महत्वाचे लोक आहेत त्यांची शोध घेईल. शोध घेतल्यानंतर त्यांची यादी पंतप्रधानाच्या निवड समितीकडे येईल आणि तिथून राष्ट्रपतीकडे जाईल आणि सिलेक्शन होईल. ती प्रोसेस इथं दिलेली आहे. आता बघा कलम 7 मध्ये काय म्हटलंय, जी काही नियुक्ती आहे ती सचिव स्तरावरील व्यक्तीवरची होईल. आता हा एक वादाचा विषय, म्हणजे जे काय निवडणूक आयुक्त आहेत हे आयुक्त हे सचिव स्तरावरील पाहिजेत. सचिव म्हणजे केंद्र सरकारच्या जे सचिव स्तरावरील व्यक्ती आहेत ते त्यांना आयुक्त म्हणून तिथं घेतलं जाईल. पुढे बघा, ह्यासाठी एक शोध समिती राहील आणि त्यानंतर निवड समिती राहील. पहिल्यांदा शोध समिती काम करेल आणि त्याच्यानंतर ही निवड समिती काम करेल. आता ही जी शोध समिती आहे त्याला सर्च कमिटी म्हणायचं. ती सर्च कमिटी काय करेल की ह्यांचा एक 5 जणांचा पॅनल असेल. किती जणांचा? 5 जणांचा. आणि ह्या ज्या पॅनलचा अध्यक्ष कोण आहे? एक कायदा मंत्री किंवा कॅबिनेट सेक्रेटरी ह्या दर्जाचे लोक असतील ह्याच्यामध्ये. तर हा पॅनल ज्यांना निवडणूक आयुक्त म्हणून निवडायचं आहे त्यांचा शोध घेईल. शोध घेऊन ती यादी कोणाकडे देईल? ती यादी, ह्याची यादी यादी निवड समितीकडं. कोणाकडं? निवड समितीकडं. आणि निवड समिती त्यातल्या नावाची फायनल लिस्ट करून कुणाकडे ती शिफारशी करेल? राष्ट्रपतीकडे. आणि मग राष्ट्रपती त्याच्यामध्ये मोहरला म्हणजे शिक्का मारून आपलं फायनल करून टाकतील. ही सगळी प्रोसिजर आहे. म्हणजे पहिल्यांदा बघा, शोध समिती ते नावं सगळं शोधल, ते शोधून नावं पंतप्रधानाची जी अध्यक्षाखाली जी निवड समिती आहे त्याच्याकडे देईल. पंतप्रधान ते नावं फायनल करून राष्ट्रपतीकडे पाठवतील आणि राष्ट्रपती फायनल तिथं डिक्लेअर करेल. म्हणजे हे सगळे. आता ही जी निवड समिती ती इथं आहे. आता हे 2023चा कायदा आहे, त्याच्यानुसार ही काय केलंय, तयार केलेली निवड यादी कुणी? गव्हर्नमेंटनी. आता पुढे बघा, प्रधानमंत्री ह्याचा अध्यक्ष असेल, सदस्य म्हणून लोकसभेचा विरोधी पक्षनेता किंवा ज्याचं सर्वात मोठा पक्ष तो नेता तो इथं, आणि पंतप्रधानाच्या द्वारे जे एक कॅबिनेट मंत्री म्हणून इथं नियुक्ती केली जाईल पंतप्रधानाच्या द्वारे. आता हे तर बघा, ह्याच्यामध्ये हे बघत असताना एक मिनिट, आता बघा, सदस्य म्हणून लोकसभा विरोधी पक्षनेता आणि पंतप्रधानाच्या द्वारे एका मंत्र्याची इथं काय केली जाईल? नेमणूक केली जाईल. आता बघा, इथं नेमका वादाचा विषय काय विषय, ह्याच्यात आहेत तीन लोक, तीनपैकी दोन आहेत सरकारचे आणि एक आहे विरोधी पार्टीचा. म्हणजे किती केलं तरी सरकारच जिंकणार, किती काय केलं तरी इथं सरकारच जिंकणार आहे. मग इथं ही गोष्ट लक्षात घ्यायची गरज आहे की सरकारचं बहुमत कायम राहणार, हा वादाचा विषय. कारण लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं स्थान आहे, विरोधकाचं स्थान आहे. जे काय विरोधी पक्ष असेल किंवा विरोधक असतील तर त्यांचं स्थान आहे, ते इथं दिसत नाही. आणि सरकारला वाटेल त्या व्यक्तीला सरकार घेणार असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, जे काय जाणकार आहेत ते असं म्हणतायत. मग तो महत्वाचा हा विषय आहे की हा कॅबिनेट मंत्री. आता इथं जर सरन्यायाधीश असतील तर गोष्ट वेगळी राहील. ठीक आहे, हा वादाचा मेन विषय. आता इथं बघा पुढं वादाचा विषय काय, मोदी सरकार, त्यानंतर गृहमंत्री अमित शहा आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी. आता ह्यांच्यामध्ये दिसल की हे दोन एकाच पक्षाचे आहेत आणि हे विरोधी पक्षाचे, म्हणजे कायम दोन एकच होणार. इथून तरी सगळं विषय. मग आता ह्यात जर चौथा मेंबर असता कोण, भारताचे सरन्यायाधीश, सरन्यायाधीश, तर 4 मेंबरमध्ये गोष्ट थोडीशी वेगळी राहिली असती. ठीक आहे, तर हा एक वादाचा विषय, हे लक्षात ठेवा. आता पुढे बघा, परीक्षेच्या संदर्भात काय महत्वाचे मुद्दे आहेत, काय महत्वाचे मुद्दे आहेत. आता हेच बघा की हे एक्झामला येणारे मुद्दे आहेत. ठीक आहे, जे काही सरळ सेवा असतील किंवा इतर सगळं, तर त्याला हे लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे? gyaneshkumar. कितवे? तर 26वे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर जे भारताचे निवडणूक आयुक्त आहे ते आता रिसेंट कोण? विवेक जोशी. ह्यांना हे आत्ता जस्ट न्यूली काय केलंय? अपॉइंट केलेलं आहे, नवीन अपॉइंट केलेलं आहे. त्यानंतर भारताचे निवडणूक आयुक्त दुसरे कोण आहेत? डॉक्टर सुखबीर सिंग संधू. ठीक आहे, हे आहेत gyaneshkumar, विवेक जोशी, डॉक्टर सुखबीर सिंग संधू. हे झालं आपलं electioncommission. आता बघा, महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त कोण आहे? दिनेश टी वाघमारे. त्यानंतर महाराष्ट्राचे निवडणूक अधिकारी कोण आहेत? एस चोकलिंगम. त्यानंतर भारताच्या संविधानात भाग 9A अंतर्गत 243 के कलम आणि 243 ZA मध्ये राज्य निवडणूक आयोगाची काय केलेली इथं तरतूद केलेली आहे. ठीक आहे, ह्या काय गोष्टी आहेत हे लक्षात ठेवायच्या परीक्षेच्या दृष्टीने. आता बघा, हे तुम्हाला सांगितलंय, राजीव कुमार आता जस्ट रिटायर झाले, ते 25वे होते, हे 25वे राजीव कुमार. त्यानंतर gyaneshkumar हे 26वे. त्यानंतर आता जस्ट न्यूली अपॉइंट केलेत कोण? विवेक जोशी हे आहेत. त्यानंतर सुखबीर सिंग संधू हे आहेत. ठीक आहे, हे सगळं तुम्ही लक्षात घ्या. पुढे बघा, आता महाराष्ट्राच्या संदर्भात ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्यात. काय लक्षात ठेवणार की महाराष्ट्रामध्ये जे दिनेश टी कुमार आहेत 2025 पासून महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नेमणूक केली 5 वर्षासाठी. हे बघा, दिनेश वाघमारे हे परीक्षेसाठी महत्वाचं आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर महाराष्ट्राचे निवडणूक अधिकारी म्हणून एस चोकलिंगम यांची नवे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, हे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. त्यानंतर पुढे बघा, कोरोनाच्या काळात जे पूर्वीच्या श्रीमती नीला सत्यनारायण, ठीक आहे, यांचं काय झालंय? निधन झालेलं आहे. पण ते का महत्वाचे आहेत? महाराष्ट्राच्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त म्हणून 2009 ते 2014 मध्ये त्यांनी काम केलेलं आहे. ठीक आहे, नीला सत्यनारायण यांचं नाव लक्षात ठेवायचं, महिला आहेत पहिल्या. ठीक आहे, कार्यकाळ कधी? 9 ते 14 पर्यंत. त्यानंतर श्री DN Chaudhari महाराष्ट्राचे पहिले निवडणूक आयुक्त म्हणून 1994 ते 1999 पर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर बघा, भारतीय संविधानात भाग 9A अंतर्गत, हे आता मगाशी बघितलं, 243 के आणि 200 ZA मध्ये राज्य निवडणूक आयोगाची काय केली? तरतूद केली. तर ठीक आहे, हे सगळे गोष्टी लक्षात ठेवायच्यात, परीक्षेच्या दृष्टीने हे खूप महत्वाचं आहे.
ठीक आहे. अशा तऱ्हेने आपण काय केलंय, हे सगळा इश्यू सगळा बघितलेला आहे की निवडणूक आयोगाचं जे आता प्रोसेस चाललेली आहे किंवा जो वादाचा विषय आहे, तो इन डिटेल मी तुम्हाला सांगितलं आहे की आता सध्या विषय काय आहे, पूर्वी काय होता, त्याच्या संदर्भातल्या समिती कुठल्या होत्या, 1975ची समिती, 90ची किंवा ते सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन केल्यात आणि इतर महत्त्वाचे फॅक्च्युअल पॉईंट सुद्धा इथं कव्हर केल्यात. तर ठीक आहे, ही सगळी माहिती पुरेशी आहे, सफिशियंट आहे. ठीक आहे, इथं थांबूयात आपण. Thank you.